राजधानी दिल्ली येथे लाल किल्ल्याजवळ हाय सिक्युरिटी झोन असलेल्या भागात एका कारमध्ये भीषण स्फोट झाला आहे. या स्फोटात आत्तापर्यंत नऊ जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहेत. आज सोमवारी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास स्फोट झाला असून अद्याप स्फोटाचे कारण कळले नाही. ही घटना लाल किल्ल्याजवळ मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळ घडली आहे. एका कारमध्ये स्फोट झाला, त्यानंतर शेजारी उभ्या असणाऱ्या गाड्या जळून खाक झाल्या. स्फोट झाला त्यावेळी परिसरात नागरिकांची मोठी गर्दी होती. या भीषण स्फोटानंतर दिल्लीत हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. पोलिसांनी मेट्रो स्टेशन परिसर सील केला आहे. या स्फोटात आत्तापर्यंत नऊ जणांचा मृत्यू झाला असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. B P N bureau न्यूजसाठी विजय यशपुत.